Kudal तालुक्यातील दुकानवाड शिवापूर रस्त्यावरील महत्त्वाचे असणारे दुकानवाड येथील पुलाचे काम अर्धवट राहिल्याने शिवापूर, वसोली, अंजिवडे, दुकानवाड, साकिर्डे अशा गावांना जोडणारा मार्गच गेले आठ दिवस पावसामुळे बंद झाला होता. त्यामुळे पाच सात गावातील लोकांचा संपर्क तुटला होता. आमदार निलेश राणे यांनी याची तातडीने दखल घेऊन जुना पूल पूर्ववत सुरू करून द्या, पुलावरून वाहणारे पाणी बंद करा आणि वाहतूक सुरू करा अशा सूचना बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर प्रशासनाने यंत्रणा राबवत जुना पूल वाहतुकीसाठी खुला करून दिला असला तरी मोठा पाऊस आला की पूल पाण्याखाली जाणार आहे. त्यामुळे पाच सहा गावातील लोकांना पावसाळ्यात मोठी कसरत करावी लागणार आहे. पंकज मडये, janshakti, कुडाळ.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.